नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नऊ ऑगस्ट वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे पंच्याऐंशी, किमान दर तीनशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर चारशे ऐंशी रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे वीस, किमान दर पाचशे वीस, कमाल दर सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे बासष्ट, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर पाचशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पंचवीस रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर चारशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे चाळीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक चारशे एकोणावीस, किमान दर साठ, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.